या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
त्रिदेवाचे एकत्रित रूप म्हणजे अनादी अनंत श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंतीच्या निमित्ताने सिन्नर शहरातील विविध ठिकाणी दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सिन्नर बसस्थानक परिसरात असलेल्या दत्त मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. बुधवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी सिन्नर बस स्थानक परिसरात पुरातन अशा दत्त मंदिरात दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी धार्मिकरित्या पूजा अर्चा करण्यात आली. भाविकांनी सकाळपासूनच गुरुदेव दत्तांच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. सिन्नर आगाराच्या वतीने दर्शनास येणाऱ्या भाविकांसाठी सायंकाळी प्रसादाचे आयोजन देखील केले होते. याबाबत आगार प्रमुख भूषण सूर्यवंशी व प्रमोद घोलप यांनी SCN News सोबत संपर्क साधून अधिक माहिती दिली. SCN News साठी अक्षय गायकवाड.
आमच्या सिन्नर आगारामध्ये दत्त जयंती दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी होते. त्या दत्त श्री दत्तांच्या भरोश्यावर आमचे सर्व चालक वाहक हे कामगिरी करत असतात, जनतेची सेवा करत असतात. अशा या प्रवासी जनतेची सेवा करत असताना आणि सर्वांची सेवा करत असताना श्री दत्ताची पूजा आमचे गुरु श्रीयुत हरिओम श्री गणेश गायकवाड हे देखील मोठ्या सन्मानानं आणि मोठ्या प्रयत्नानं कष्टानं या ठिकाणी ती पूजा आणि सर्व मंदिराची देखभाल करत असतात. या दत्त जयंती मी त्यांना देखील एस टी महामंडळाचे अधिकारी, कर्मचारी व प्रवासी जनतेच्या वतीनं मी त्यांना या श्री दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
दिनांक अकरा बारा रोजी आपल्या आगारात, सिन्नर आगारात दत्त जयंती ही मोठ्या उत्साहाने साजरी केली आणि यात सर्व कर्मचाऱ्यांनी हिरिरीने भाग घेऊन आपले एकजुटीचे दर्शन घडविले.